आपण पाहतात Muktidata News channel. Digras तालुक्यातील इसापूर या गावात ग्रामपंचायतद्वारे केलेले रस्त्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याची तक्रार अमोल बाराटे यांनी केली आहे. त्याचप्रमाणे या गावात केलेले दलित वस्तीचे कामे आणि पाईपलाईनसुद्धा निकृष्ट दर्जाची आहे. गेल्या 2 वर्षापासून हँडपंपसुद्धा बंद आहे. अशा विविध तक्रारी अमोल बाराटे यांनी संबंधिताकडे केली आहे.
मी अमोल अर्जुन बाराहाटे, मी ईसापूर येथील रहिवासी आहे. गेल्या 2 महिन्या अगोदर वाढीव पाईपलाईनच्या काम करण्यात आलं 15व्या वित्त आयोगातून. ते अतिशय निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे. त्याबाबत आम्ही पंचायत समितीला तक्रार सादर केलेली आहे. तरीसुद्धा त्यांनी जे योग्य ती कार्यवाही करायची होती ते तशा प्रकारची केली नाही. त्यामुळे त्या पाईपलाईनच्या खोदकामामुळे रोडची नासधूस झालेली आहे व नालीसुद्धा बुजल्या गेलेली आहे. त्यामुळे आम्हाला नागरिकांना खूप येण्या जाण्यास खूप त्रास होत आहे. आज गड्डेच गड्डे झालेले आहे. तुम्ही या Muktidata News channel तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये की अतिशय बिकट परिस्थिती आहे. हातपंपाची सुद्धा वारंवार 2 वर्षापासून तक्रार देऊनसुद्धा त्यांना अद्यापही हे दलित वस्ती असल्याकारणाने इथं अजूनसुद्धा त्यांचा हातपंप दुरुस्त केला नाही. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतो, तरीसुद्धा त्या पत्रव्यवहाराचा हे कुठल्याही प्रकारची कार्यवाही घेतली नाही. तर म्हणून मी आज दिनांक 27/3/2025ला ग्रामपंचायतला व पंचायत समितीला रीतसर अर्ज ते दुरुस्त करण्याबाबत रीतसर अर्ज दिलेला आहे. याला जबाबदार ग्रामपंचायत व पंचायत समिती राहील.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.
देशमुखांना पत्र दिले.